हेल्मेट सक्तीविरोधात पुणेकरांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. आता तर पुणेकरांनी चक्क हेल्मेटमुळे टक्कल पडतं असा दावा केलाय. पण हा दावा कितपत खरा आहे याची आम्ही पडताळणी केली. मग काय सत्य समोर आलं पाहूयात एक विशेष वृत्तांत.
हेल्मेट घातल्यामुळे पडतं टक्कल, हेल्मेटमुळे मानदुखीचाही होतो त्रास. पुणेकरांच्या दाव्यामागचं सत्य काय? सध्या हेल्मेट सक्ती केल्यामुळे बाईक चालवताना हेल्मेट घालणं बंधनकारक झालंय, पण अनेक जण हेल्मेट घालणं टाळतात. पुणेकरांनी तर हेल्मेट सक्तीला रस्त्यावर उतरून विरोध केला. आम्ही हेल्मेट घालणार नाही असा पवित्राच घेतला, पण कायदा सगळ्यांना समान असल्यामुळे कारवाई तर होणारच. पुणे तिथे काय उणे म्हणतातच ना. आता विरोध करायचा म्हणून पुणेकरांनी अजून एक शक्कल लढवली. म्हणे हेल्मेट घातल्यानं टक्कल पडतं, इतकंच नव्हे तर मानदुखीचाही त्रास होतो. आता याला काय म्हणावं? हेल्मेट नाही घातलं आणि अपघात झाला तर याचे काय दृश्य परिणाम भोगावे लागतात हे सगळ्यांनाच माहीत आहे. पण टक्कल पडतं असा दावा केल्यामुळे केसांचीही काळजी तितकीच गरजेची आहे. त्यामुळे आम्ही देखील याची सत्यता पडताळून पाहण्याचा प्रयत्न केला. खरंच हेल्मेटमुळे केस गळतात का? केस पांढरे पडतात का? हे आम्ही hair transplant expert doctor Pushkar Deshpande यांच्याकडून जाणून घेतलं.
जर तुमचं हेल्मेट खराब क्वालिटीचं असेल, म्हणजे त्याचं जे आतमधलं कुशन जर व्यवस्थित नसेल, तर डेफिनेटली जे केसांची मुळं असतात त्याच्यावर ताण पडू शकतो, तिथला रक्तप्रवाह डॅमेज होऊ शकतो आणि परमनंट हेअर लॉस होऊ शकतो. प्रोव्हायडेड तुमचं हेल्मेट चांगल्या क्वालिटीचं नाही आहे, ते दर्जेदार नाही आहे, तरच हा प्रॉब्लेम येऊ शकतो. जर असं काही असेल तर कुशन हे नेहमी बघावं हेल्मेट घेताना. चांगल्या कुशनचे हेल्मेट जर तुम्ही वापरले तर कदाचित हा प्रॉब्लेम येणार नाही.
खालच्या दर्जाचं हेल्मेट घातल्यानं केस गळू शकतात आणि पांढरे देखील पडू शकतात. मात्र चांगल्या दर्जाचं हेल्मेट घातल्यामुळे आपण केस गळणं थांबवू शकतो असं मत डॉक्टरांनी व्यक्त केलंय. पण हेल्मेटमुळे मानदुखीही होऊ शकते असा दावा करण्यात आल्यानं orthopaedic surgeon doctor Pankaj Gunjal यांच्याकडूनही आम्ही माहिती जाणून घेतली.
आम्ही याच्यासाठी नक्कीच सांगतो की तुम्ही सिटिंग पोश्चर हे जेवढं शक्य असेल तेवढं अवॉइड करा. पण मग आता ट्रॅव्हलिंगमध्ये बाईक वापरताना वापरताना जर का आपण हेल्मेट वापरलं तर तो लोड वाढतो. तर हेल्मेट हेल्मेट असणं लाईफ सेव्हिंग आहे हेल्मेट, पण मग ते त्याचं लाईट वेट असायला पाहिजे, त्याचं वजन ॲड नको व्हायला अजून. कारण जर का ते वजन ॲड झालं तर सर्वायकल स्पाईनचं प्रेशर वाढतं आणि त्याच्याप्रमाणे डिजनरेटिव्ह चेंजेस वाढून आपण जे म्हणतो डिजनरेटिव्ह डिसीज का सर्वायकल स्पॉन्डायलोसिस हा जास्त प्रमाणात.
हेल्मेटचं वजन जास्त असल्यानं मानदुखी होऊ शकते असं मत डॉक्टरांनी व्यक्त केलंय. त्यामुळे आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पहा.
हेल्मेट चांगल्या दर्जाचं असल्यास टक्कल पडत नाही. हेल्मेट चांगल्या दर्जाचं नसल्यास केस गळतात. चांगला दर्जा आणि हलक्या वजनाचं हेल्मेट घ्यावं. आपल्या सेफ्टीसाठी हेल्मेट घालणं आवश्यक आहे. केसांपेक्षा जीव महत्त्वाचा असून हेल्मेट घालावं. मार्केटमध्ये चांगल्या दर्जाची हेल्मेट्स उपलब्ध असून त्यांचं वजनही कमी असतं. केस गळणं आणि मानदुखीपेक्षा आपला जीव महत्त्वाचा आहे. त्यामुळे थोडाफार त्रास झाला तरी जीव जपणं गरजेचं आहे. पण पुणेकरांनी हेल्मेट विरोधासाठी केलेला दावा असत्य असून चांगल्या दर्जाचं हेल्मेट वापरल्यास काहीही त्रास होत नसल्याचं स्पष्ट झालंय. Gopal Mudghare, Saam T V, Pune.